छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे चौऱ्याण्णव वर्षांपूर्वी राज्य कारभारामध्ये वापरलेली नीतिमूल्य आणि मार्गदर्शक तत्व वापरून स्वराज्य निर्माण केलं. तीच तत्व आणि नीतिमूल्य वापरून जर भारतानं वाटचाल केली तर अल्पावधीतच भारत महासत्ता बनेल असा विश्वास भाजपच्या नमो चषकाचे राज्याध्यक्ष डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांनी महाराजांना अभिवादन करत संपूर्ण महाराष्ट्रवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात.
जय हिंद, जय शिवराय. आज एकोणावीस फेब्रुवारी हिंदवी भूषण, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जाणता राजा, शेतकऱ्यांचे कैवारी आणि कुळवाडी भूषण राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे पूर्ण जगासाठी हा एक प्रेरणा दिन आहे. ज्या राजाने चार तालुक्यांचे मावळे जमा करून हिंदवी स्वराज्याचं स्थापन करून सर्व जगाचा इतिहास बदलण्याचं धाडस त्यांनी करून दाखवलं, अशा आदर्श राजाला मी आज त्रिवार अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजा होते. ज्या ज्या वेळेस इतिहासकारांनी, लेखकांनी, शाहिरांनी आणि कवींनी ज्यावेळेस आदर्श राजाचा उल्लेख केला त्यावेळेस सर्वानुमते जगाच्या पाठीवर एकच आदर्श राजा होऊन गेलेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करताना एक मनात विचार येतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी नीतिमूल्ये राज्यकारभारात, जे मार्गदर्शक तत्व राज्यकारभारात प्रेरित केली, ते राज्य मार्गदर्शक तत्व जर आज आम्ही राज्यकारभारात वापरली तर आमचा भारत देश कमीत कमी दिवसात महासत्ता होऊ शकतो, याच्याबद्दल मला आत्मविश्वास आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व धर्माचे राजे होते. सर्व धर्म समभाव ही उक्ती त्यांनी वापरली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं नाव, हिंदवी स्वराज्याचं नाव जागतिक पातळीवर नेण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती दिन हा पूर्ण महाराष्ट्रासाठी गौरव दिन आहे.
उत्साह दिन आहे आणि प्रेरणा दिन आहे. मी धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार मतदारांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. त्यांनी दिलेली मार्गदर्शक तत्व, नीतिमूल्ये याचा वापर करून आपण एक सशक्त देश निर्माण करू आणि लवकरच महासत्ता निर्माण करू, याबद्दल माझ्या मनात कसलाही संदेह नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती दिन आज सर्वांनी उत्साहात साजरा करावा आणि त्यांनी राज्यकारभार संदर्भात दिलेली नीतिमूल्ये सर्वांनी आपण प्रत्यक्ष आचरणात आणावी अशी मी शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.